हे बघा, आपल्याला कपाशी पिकामध्ये विशेषतः कोरडवाहू शेतीमध्ये हा जो आपला सघन लागवड पद्धती आहे प्रयोग कपाशीच्या शेतातला, हा जर तुम्ही इथं व्यवस्थित समजून घेतला तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण समजून सांगू शकता. आणि आपल्याला या प्रयोगामध्ये काय काय करायचंय हे मी तुम्हाला सविस्तर बरोबरच समजून सांगतो.
हा.
चालेल बाळू भाऊ?
सांगा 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 सांगा.
मला सांगा, आपल्याकडं कपाशी पिकामध्ये ओळीतलं अंतर किती आहे बरं गणेश दादा?
अं, चार फुटाचं अंतर ठेवतो सरासरी प्रत्येक शेतकरी, बरोबर आहे ना?
चार फूट. आणि दादा झाडातलं अंतर किती आहे?
हा? दोन दोन फुटाचं आहे.
दोन फूट. म्हणजे चार बाय दोन फुटावर आपण लागवड करतो.
हा, चार बाय दोन वर होते आमच्याकडे लागवड.
म्हणजे बघा, हे असं ओळीतलं अंतर किती? चार फूट आहे का आपलं?
चार चार
चार फूट आहे, चार.
आणि हे असं झाडातलं अंतर हे दोन फूट असं आहे ना?
दोन. हो हा,
म्हणजे असं चार बाय दोन वर आपण कापूस लागू लागलो है ना?
लागू लागलो आता सध्या.
तर आपल्याला काय करायचं या सघन लागवड पद्धतीमध्ये आपल्याला प्रायोगिक तत्वावर गणेश दादा, तुमचं जे एक एकर क्षेत्र आहे, समजा हे तुमचं एक एकर क्षेत्र आहे, बरोबर?
हा. हम्म.
तर याच्यातलं हे अर्ध क्षेत्र जे हे तुम्ही ज्या अंतराने लागवड करू लागले आता चार बाय दोन फुटावर, तर ह्याच पद्धतीने तुम्हाला करायचंय.
हा.
याच्यात काही बदल करायचा आहे का?
बरोबर. नाही.
नाही. पण आपला जो सघन लागवड पद्धतीचा जो प्रयोग आहे याच्यामध्ये तुम्ही हे ओळीतलं अंतर जे राहील तुमचं हे, तर हे चार फूट तुम्ही असंच ठेवा.
हा. हा. बर.
हा, पण जे हे झाडातलं जे अंतर आहे हे तुम्हाला दोन फुटावरून किती फुटावर यायचंय?
दीड फुटा.
एक फुटावर.
एक एक फुटावर.
किंवा ही जमीन तुमची भारी असेल तर, पण जर तुमची हलकी मध्यम जमीन असेल तर तुम्हाला पाऊण फुटावर म्हणजे नऊ इंचावर
हा. हा. लागवड करायची.
कपाशीची लागवड करायची.
साहेब, मग ते लय दाटन हो. आता हे चार बाय दोन वरच दाट काम.
नाही बघा, आता हा प्रयोग नुसता आपल्याला ओळीतलं अंतर कमी केलं किंवा झाडातलं कमी केलं आणि झाडं वाढवले म्हणजे आपला हा प्रयोग यशस्वी होत नाही.
बर.
तर याच्यामध्ये पुढं पण आपल्याला काय नियोजन करायचंय हा तुम्हाला मी टप्पा समजून सांगतो.
हा. बर बर.
आता तुमच्या गावात तुम्ही सांगितलं की चार बाय दोन फुटावर आपण कापूस लागवड करतो, तर अर्ध्या एकरमध्ये तुम्हाला चार बाय दोन फुटावरच लागवड करायची. पण हा अर्धा एकर जो क्षेत्र राहील तुमचं, हे अंतर तुम्हाला किती ठेवायचंय? चार फूट ओळीतलं अंतर तसंच ठेवा, पण झाडातलं अंतर तुम्ही पाऊण फूट ठेवा, म्हणजे नऊ इंच. म्हणजे आपल्याला कोरडवाहू शेतीमध्ये एकरी झाडाची संख्या वाढवता येईल.
बर.
आणि आपलं कपाशीचं उत्पन्न कशावर ठरतं? आपल्या शेतामध्ये झालेले लावलेले एकरी झाड संख्या, त्या झाडावर लागलेले बोंडाची संख्या आणि त्या बोंडापासून मिळणारं कापूस आणि त्याचं वजन, याच्यावर आपलं उत्पन्न ठरतं. तर आपल्याला हा प्रयोग आपल्याला आपल्या शेतावर यशस्वी करायचा आहे. काय करायचं आपल्याला? एक एकर क्षेत्र निवडायचं, एका एकरमध्ये अर्धा एकर क्षेत्र तुम्ही ज्या पद्धतीने लागवड करता त्या पद्धतीने करायचं, म्हणजे चार बाय दोन फुटावर. आणि आपल्या नुजवीडूच्या सघन लागवड पद्धतीमध्ये अर्धा एकर क्षेत्र हे चार बाय नऊ इंचावर, म्हणजे आपल्याला झाड संख्या ही जवळपास बघा चार बाय झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे ना, म्हणजे जवळपास आपल्याला चौदा हजार पाचशे वीस झाडं एका एकरमध्ये बसतात आपले एकरी.
तुमचं तुमचं वाढवायचं.
एका एकरामध्ये.
एका एकरमध्ये.
हा.
आणि या लागवड पद्धतीमध्ये झाडं वाढले तर कोरडवाहूमध्ये सुद्धा आपल्याला, मी जसं तुम्हाला म्हणलं ना, पंचवीस ते तीस टक्के उत्पन्न वाढतं, तर या सघन लागवड पद्धतीमध्ये आपण दहा अकरा क्विंटल हे कोरडवाहूमध्ये उत्पन्न घेऊ शकतो.
हा.
आता याच्यामध्ये काय करायचंय लक्षात घ्या. फक्त आपण झाडं जवळजवळ लावले आणि झाड संख्या वाढली म्हणजे उत्पन्न वाढतं असं नाही, तर याच्यात दोन तीन टप्पे महत्वाचे, आपल्याला ती काळजी घ्यायची.
बर.
आता तुम्ही ह्या अर्धा एकर क्षेत्रामध्ये तुमच्या हिशोबाने जे करता ते मॅनेजमेंट तुम्ही करायचं, पण ही जे सघन लागवडीचं आपलं जे चार बाय नऊ इंचावर जे राहील याच्यामध्ये आपल्याला एक काळजी अशी घ्यायची आहे.
हम्म.
एक चमत्कार नावाचं तुम्हाला वाढ नियंत्रक माहीत असेल घरडा कंपनीचं आहे ना, तर या घरडा कंपनीच्या चमत्कार वाढ नियंत्रकाची आपल्याला टप्प्याटप्प्यात तीन वेळेस फवारणी घ्यायची.
हा, माहिती आहे ना, माहिती आहे गाडा कंपनीचं. हा हा.
याच्यामध्ये आपल्याला काळजी अशी घ्यायची आहे की जे वाढ नियंत्रक जे चमत्कार याच्या आपल्याला तीन फवारण्या कमीत कमी, हे जे अर्धा एकर क्षेत्र आहे आपलं सघन लागवडीचं, हे आपल्याला या क्षेत्रावर ह्या वाढ नियंत्रकाची तीन वेळेस फवारणी करायची.
हा.
कधी? पंचेचाळीस दिवसानं पहिली, पासष्ट दिवसानं दुसरी आणि पंच्याऐंशी दिवसाला
तिसरी.
तिसरी, अशा तीन फवारण्या आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे. किती कसं घ्यायच्या? एका लिटर पाण्याला एक मिली, म्हणजे जर आपण पंधरा लिटरचा पंप वापरत असाल तर पंधरा लिटर पाण्यात पंधरा मिली, वीस लिटरचा वापरत असाल तर वीस लिटर पाण्यात वीस मिली, आणि तिन्ही फवारण्यामध्ये तुम्हाला प्रति लिटर पाण्याला एक मिलीच हे चमत्कार नावाचं वाढ नियंत्रक वापरायचंय.
पंधरा.
आलं लक्षात?
हो.
आणि सोबतच तुम्हाला कामगंध सापळे माहिती आहे का?
हा, माहिती आहे ना.
फेरोमन ट्रॅप, ते चाड्या, हा आपल्याला माहिती आहे, पण आपण वापरतो का?
ते ते गोल टोपीवाले ना? हा, नाही वापरत.
नाही नाही. काय करायचंय आपल्याला, हे जे अर्धा एकर क्षेत्र राहील आपलं सघन लागवडीचं, तर याच्यामध्ये आपल्याला त्या फेरोमन ट्रॅपचा, कामगंध सापळ्याचा वापर करायचा आहे. हा प्रयोग आपल्याला शंभर टक्के यशस्वी करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सरासरी पंचवीस तीस जरी बोंड कोरडवाहू मध्ये लागले प्रति झाड, आता आपण याचंच उदाहरण कधी पाहिलं चौदा हजार पाचशे वीस एकरी झाड संख्येचं, तर सरासरी कोरडवाहू मध्ये किती बोंड लागतात गणेश दादा?
हा, एक तीस पस्तीस तीस पस्तीस लागल पाहिजे.
तीस, चाळीस, पन्नास पन्नास पर्यंत.
है ना, हे बागायतीमध्ये चाळीस पन्नास पर्यंत जातात, पण कोरडवाहू मध्ये आपण सरासरी पंचवीस बोंड धरू.
बागायतीमध्ये पन्नास साठ पर्यंत जाते, पण मग पंचवीस. पंचवीस जरा.
पंचवीस बघा तुम्ही पंचवीस बोंड कधी पकडले आणि एका बोंडाचं आपलं नवनीचं वजन तुम्हाला माहीतच आहे, वजनदार कापूस आहे नवनीतचा.
हा हा, पंचवीस पंचवीस बरोबर आहे. हा, आपण आता मागच ह्या वर्षी करून पाहिलं दहा बोंडाचं, तर सरासरी साडेसहा ग्रामचा भरला आपला.
हा हा बरोबर आहे, म्हणजे सहा ग्रॅमच्या पुढे वजन आलं.
हा, हो.
मग कोरडवाहू मध्ये आपण कमीत कमी पाच ग्रॅम पकडू, पाच ग्रॅम पाच ग्रॅम कधी पकडलं तुम्ही तर तुम्हाला एकशे पंचवीस ग्रॅम कापूस होऊ लागला एका झाडावर, बरोबर आहे का नाही?
हा, पाच ग्राम पकडा ना, कमीत कमी पाच ग्राम पकडा एका झाडावर. हा, बरोबर बरोबर.
बघा ढोबळ मानानं आपण एका झाडावर जर शंभर ग्रॅम बी कापूस कधी पकडला तर आपले झाडं किती आता एका एकर मध्ये?
चौदा हजार पाचशे
म्हणजे शंभर ग्रॅम कापूस आणि चौदा हजार झाडं म्हणजे आहे का नाही चौदा क्विंटल कापसाची गॅरंटी?
चौदा क्विंटल कापसाची गॅरंटी.
पण याच्यातून आपण एक वीस टक्के कधी घटबी कधी पकडली, बरोबर आहे?
हो,
म्हणजे आपण दोन अडीच क्विंटल कापूस कमी बी कधी पकडला, अकरा बारा क्विंटल कापूस
तरी बारा क्विंटल.
अकरा बारा कोरडू मध्ये
आपल्याला कोरडवाहू मध्ये या सघन लागवड पद्धतीमध्ये नवीन प्रयोगामध्ये होऊ शकतो. तर तुम्हाला खात्री पटली का या प्रयोगाची?
एकदम पटली जाधव साहेब. आणि
यशस्वी होऊ शकतो हा प्रयोग आपल्या शेतात?
एकदम होऊ शकतो. आता आम्ही कोरडूला चार पाच चार पाच क्विंटल काढून आलो.
हा
आता ते तुम्ही जे दाखवलं त्याच्यात कमी कमीत कमी अकरा क्विंटल पर्यंत उत्पन्न येऊ राहिलं.
हा येऊ लागलं.
मग मग करायला काही हरकत नाही आमच्या हरकत सगळ्याला, बरोबर आहे का हो?
आणि सोबतच तुम्ही पाहिलं यावर्षी की आपण जो नवनीत कापूस वाण आपल्या गावात मागच्या वर्षी दिला होता, कसा राहिला वाणाचा रिझल्ट?
बरोबर आहे ना? चांगला होता, चांगला.
एकदम राहिला, एकदम मस्त राहिला, चांगला राहिला.
लवकर येणारा वाण आहे, उभट वाढणार आहे, बोंडाचा आकार पण मोठा आहे, वेचायला बी सोपा आहे, वजनदार कापूस आहे आणि लवकर येणारा कापूस वाण आहे. आणि ह्या लवकर येणाऱ्या कापूस वाणाला जर आपण कोरडवाहू मध्ये या सघन लागवड पद्धतीमध्ये जर वापर केला तर आपलं उत्पन्न हे निश्चित आहे. तर आपण या सघन लागवड पद्धतीने आपल्या गावात चालना त्याच्यामध्ये बी कंपनीकडून तुम्हाला काय सहकार्य मिळणार आहे माहिती आहे का?
देणार आहे बिलकुल. हा
तुम्हाला ही जे वाढण्याचा सांगितलं चमत्कार, याची तुम्हाला एक अर्धा
हा
शंभर मिलीची.
लिटरची बॉटल जी तुम्हाला कंपनीच्या वतीनं
हम्म.
झालं ते.
दिल्या जाईल तुम्हाला फवारणी करण्यासाठी. कोणत्या क्षेत्रावर फवारणी करायची पण आपल्याला?
तुमचे सांगेल.
त्या अर्धा एकरामध्ये
बस हे जे अर्धा एकर क्षेत्र आहे आपल्या सघन लागवडीचं त्याच्यात करायचं.
त्याच्यावर फवारणी. हा
ह्या अर्धा एकरावर करायची का नाही.
नाही,
त्याच्यानंतर तुम्हाला कंपनीकडून दोन कामगंध सापळे दिले जाते, ते पण आपल्याला कुठं लावायचे?
त्या अर्ध्या एकरामध्ये.
ह्या अर्धा एकर क्षेत्रावर लावायचं, जिथं आपण सघन लागवडीचा प्रयोग करू लागलो तिथं लावायचं. आलं लक्षात?
हो
आणि सोबतच तुम्हाला एक प्रोत्साहन म्हणून आपण जे आता यामध्ये नवनीत कापूस वाणाची निवड केलेली आहे सघन लागवडीसाठी, तर या नवनीत कापूस वाणाचं तुम्हाला एक दोनशे ग्रॅमचं डेमोचं पॅकेट बी दिलं जाईल. म्हणजे आपल्याला झाडाची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी, चांगली म्हणजे मेंटेन ठेवण्यासाठी हे तुम्हाला बियाणं कामी येईल. आणि तुम्ही आता याचे सभासद बनले सघन लागवडीचे, तर संबंधित दुकानदाराकडे तुम्हाला ते कुपन दिलेलं आहे आम्ही सभासद नोंदणीचं, आमचे जाधव साहेबांनी तुमच्याकडे दिलं असेल तर ते कुपन तुम्ही दुकानदाराकडे दाखवलं तर तुमचं बियाणं तुम्हाला दुकानदाराकडून मिळेल.
हो.
आणि सोबतच तुम्हाला हे दोनशे ग्रॅमचं पॅकेट पण आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे आपल्याला एकरी झाड संख्या ही मेंटेन ठेवता येईल. आलं सगळ्यांना लक्षात?